तर परळीतील दगडफेकी प्रकरणी मुख्यमंत्र्यांनी लक्ष घालावं, गुंडांची टोळी फडणवीसांनी जेरबंद करावी अशी मागणी मनोज जरांगे पाटील यांनी केली आहे. परळीमध्ये कराड समर्थक आक्रमक झाले होते, त्यांनी तोडफोड केली आणि या प्रकरणी आता मनोज जरांगे यांनी ही मागणी केली आहे.
नाही, आता मुख्यमंत्री साहेबांनी बघितलं पाहिजे ना, दुसऱ्याला नाव ठेवतात, दुसऱ्याच्या आंदोलनात घुसून जाळापोळा करणं, गाड्या फोडणं, बंद पाडणं, हे प्रयोग इथे हे मुंडेंचे लोक आहेत. ही धनंजय मुंडेची टोळी, हा हिला जातीकडे नका नेऊ, ही जातीकडे नका. त्या वंजारी जातीतले चांगले लोक आहेत, लय चांगले लोक. आम्ही कधीच जातीवर बोलवलं नाहीत कोणच्याच, वंजारी नाही, धनगर नाही, दलित नाही, मुस्लिम नाही, 12 बलुतेदार नाही, 18 पकड जातीवर नाही. ही टोळी आहे, ही धनंजय मुंडेची टोळी ही प्रचंड मस्तावलेली ही टोळी, कारण त्या जातीतले चांगले लोक आहेत. इतकी पत होती ना त्यांच्या समाजाची, पुरी पत घालायचं काम आणि त्या जातीला डाग लावायचं काम ह्या टोळीनं केलेलं आहे.